मी देह नाही, मी एक पवित्र प्रकाशमय आत्मा आहे. माझा मूल स्वभाव शांतता, पवित्रता आणि प्रेम आहे. मी परमशांतीधामाचा प्रकाशबिंदू आत्मा आहे. दोन. स्मृती योग. बाबा आठवण. मी आठवणीत स्थिर होताच आत्म्यावरचा सर्व गंज वितळू लागतो. परमपिता शिवबाबा माझा एकमेव आधार आहे. माझा आणि बाबांचा नाता अटूट, पवित्र आणि परमप्रेमाचा आहे. माझा संकल्प, मेरा तो एक बाबा, दूसरा ना कोई. तीन. पवित्र दृष्टी. तिसरे नेत्र. माझी दृष्टी भाऊ भाऊ, भाऊ बहीण भावनेत स्थिर आहे. माझे तिसरे नेत्र उघडते आणि विकारांचा अंधार नष्ट होतो. मी प्रत्येक आत्मेकडे पवित्र दृष्टीने पाहतो पाहते. चार. शक्ती, पुरुषार्थ. मी नारायण पदाचा अधिकारी आत्मा आहे. माझे प्रत्येक संकल्प मला देवत्वाकडे घेऊन जातात. मी साक्षी भावाने प्रत्येक दृश्य पाहतो आणि हसत पुढे जातो. माया कितीही खेळ खेळो, मी अडिग, स्थिर आणि विजयशील आहे. पाच. स्मृती योगाची यात्रा. मी आत्मा आठवणीच्या यात्रेमध्ये उंच उंच चढत आहे. बाबा माझ्यावर प्रेम शवर करत आहेत. मी त्या शक्तीत न्हावून निघतो निघते. आठवण माझे खरे शस्त्र आहे, माझी खरी शक्ती आहे. सहा. भाग्य, आनंद. वाह, माझे भाग्य वाह! स्वतः परमात्मा मला शिकवत आहेत. मी विश्वाचा मालिक बनण्याच्या मार्गावर चालत आहे. माझा प्रत्येक दिवस बाबांचे वरदान घेऊन सुरू होतो. सात. पवित्रता. माझे प्रत्येक विचार, शब्द आणि कर्म पवित्रता धारण करतात. मी पवित्र आत्मा आहे. माझे व्हायब्रेशन्स जगाला शांती देतात. आठ. अशरीरी अवस्था. मी शरीरापासून वेगळा, हलका, प्रकाशमय अनुभवतो अनुभवते. माझ्यावर कोणताही मोह किंवा बंधन नाही. मी मुक्त आत्मा आहे. मी परमधामाच्या शांतीच्या ज्योतीत विलीन होतो होते.